बँक खातेधारकांसाठी नवीन नियम लागू आता चूक केल्यास पैसे जप्त होणार बँक खात्यात आता यापेक्षा जास्त पैसे ठेवता येणार नाही कोणत्याही बँकेत पोस्टात तुमचं असेल तर सावधान रिझर्व्ह बँक तसेच आयकर विभागाच्या नवे नियम आता लागू झालेत रिझ मागील आठ वर्षाचे व्यवहार आता तपासले जात आहेत आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेची नजर आपल्या बँक खात्यावर आहे आता यापेक्षा जास्त रक्कम बँक खात्यामध्ये ठेवता येणार नाहीये रिझर्व्ह बँक आता बँक खात्यातील पैसे जप्त करण्याची तयारी करत आहे रिझर्व्ह बँकेने एका नोटीसने किंवा एका पत्रकानुसार ही माहिती दिलेली आहे नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनच लागू लागू झालाय आणि ज्याची कारवाई आता सुरू झालेली आहे आता कोणत्या बँक खात्यांवर कारवाई होणार कोणत्या बँक खात्यातले पैसे जप्त होणार त्याबरोबर नवा नियम काय सांगतोय किती पैसे जास्तीत जास्त तुम्ही बँक खात्यात ठेवू शकता किती पैसे तुम्ही बँक खात्यातून तुम काढू शकता दोन बँकेत खाते असेल एकापेक्षा एक जास्त बँक खातेदार देखील एक मोठा प्रॉब्लेम होणार आहे तुम्ही जर एकापेक्षा एक जास्त बँक खाते उघडले असतील तरी देखील हे नियम जाणून घ्यावे लागतील कारण की आता कडक कारवाई होणार आहे या कारवाई अंतर्गत एक चुकीत जर तुम्ही सापडलात तर तुमच्या बँक खात्यातले पैसे वळवले जातील तुमच्या बँक खात्यातले पैसे जमा करून घेतले जातील आता आयकर विभाग मागील आठ वर्षाचे व्यवहार तुमच्या बँक खात्यावरले तपासले जात आहेत ज्या माध्यमातून आता नोटीस यायला सुरुवात झालेली आहे कारवाईला सुरुवात झालेली आहे राज्यातील असंख्य देशातील असंख्य लोकांच्या खात्यातले पैसे जप्त देखील केले जात आहे आता जर तुमचे पैसे जप्त होऊ द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनटं लक्षपूर्वक पाहायचा आहे कारण की हे जे नियम आहेत हे सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठीच आहेत बँक व्यवहाराच्या संदर्भात तीन ते चार नवे नियम आलेले आहेत ज्यामध्ये एक नियम एकापेक्षा जास्त बँक खातेधारकांसाठी आहे जर एकापेक्षा जास्त बँक खाते दोन बँक खाते तीन बँक खाते असतील तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे जर तुम्ही डी केलेली असेल मुदत ठेव ठेवलेली असेल मग बँकेमध्ये किंवा पोस्टात पैसे ठेवलेले असेल तरी देखील तुमचं नुकसान होऊ शकतं मग हाच व्हिडिओ तुमचं नुकसान टाळू शकतं कारण की आता कोणत्या बँक खातेधारकांवर कारवाई होणार कोणत्या बँक खात्याच्या पैसे डायरेक्ट जप्त केले जाणार हे आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल आणि त्यानुसार एक काम तुम्हाला अर्जंट करावे लागणार आहे त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पाहायचा आहे चला तर मग सुरुवात करूयात अतिशय महत्वाच्या आता पहा आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी बँकांच्या नियमांमध्ये भरपूर बदल केलाय आता आपण सर्व नियम लक्षपूर्वक हो। आता समजून घेणार आहोत आता पहिला नियम आहे पहा की मर्यादा पैशांची मर्यादा एक नवीन लिमिट जारी केलं आहे आता उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या बँकेमध्ये पैसे ठेवता पैसे काढता पैसे बऱ्याच वेळा वापरता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन करतात मग आता एक नियम आलाय आता तो नियम असा आहे की ज्या अंतर्गत तुम्ही एका वर्षामध्ये बँक खात्यामध्ये किती पैसे ठेवायला पाहिजे किती पैसे काढायला पाहिजे याच्याविषयीचा तो महत्त्वाचा नियम आहे तो एकदा समजून घेऊयात आणि एक, एक पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे की हे चूक जर तुम्ही करताना सापडले तर तुमचे पैसे जप्त होणार पहिल्या नियमात जर सापडले तर नुसता दंड होणार आहे पण दुसऱ्या नियमात जर सापडले तर डायरेक्ट पैसे जप्त होणार कुठलीही नोटीस येणार नाही काहीच नाही आता पहिला नियम आहे पहिला नियम यांच्यासाठी आहे की ज्यांचं एकाच बँकेत खातं आहे किंवा जास्त खाते काढलेले नाही पण बँक व्यवहाराची मर्यादा त्यांच्यासाठी लावण्यात आली आहे आता पहा बँक व्यवहाराची मर्यादा कशा पद्धतीने असते एका वर्षात किती जास्तीत जास्त पैसे तुम्ही ठेवू शकता आता पहा काय आहे तो नियम आता पहा बँक व्यवहारांसाठी एक मर्यादा निश्चित करण्यात आली आहे आयकर विभागाची माहिती पुस्तिका आहे त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे बघा आता एका वर्षात किती पैसे ठेवता येणार तर तुम्ही आर्थिक वर्षामध्ये एक एप्रिल ते एकतीस मार्च आता एक एप्रिल इतका सुरू झालाय एकतीस पुढच्या एकतीस मार्चच्या काळापर्यंत तुम्ही बँक खात्यात दहा लाख रुपयापेक्षा जास्त रोख रक्कम जमा करू शकत नाही दहा लाख रुपये दहा लाख रुपयाची निश्चित मर्यादा आता ठरवण्यात आली आहे नाहीतर तुम्हाला आयकर विभागाकडून नोटीस येऊ शकते मग आता तुम्ही म्हणाल दहा लाखापेक्षा जास्त व्यवहार आम्ही करायचे नाही तर घाबरून जाऊ नका तुम तुमच्याकडे जर पैसे कुठून आले तुमच्या पैशाचा स्रोत कुठून आलाय पैसे नेमकं कुठून आले हे जर तुम्ही सिद्ध करत असाल तर तुम्ही करोडो रुपयाचा व्यवहार करू शकता पण तुमच्याकडे त्याचे दस्तावेज असणं गरजेचं आहे की तुम्ही पैसे नेमकं कुठून आले कशासाठी आले हे आता हा झाला पहिला नियम आता दुसरा नियम दोन खातेधारकांसाठी आहे ज्यांचं दोन बँकेत खातं आहे तीन बँकेत खाता आहे चार बँकेत खातं आहे म्हणजे एकापेक्षा जास्त खातेधारकांसाठी दुसरा नियम आहे आणि तिसरा नियम खूप धक्कादायक आहे तिसरा नियम सगळ्यांसाठी आहे म्हणजे कोणत्याही बँकेत खाता असू द्या एक असो दो दोन असो पण जर एक चूक केली तर डायरेक्ट पैसे जप्त करण्याचे आदेश एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पासून आलेले आहे पहा जर हा नियम पाळला तर डायरेक्ट पैसे जप्त होतील पण दुसरा नियम ऐकून घेऊयात दोन बँक खातेधारकांसाठी आता पहा एकापेक्षा जास्त जर खातेधारक तुम्ही जर असाल तर त्यांच्यासाठी एक नवा नियम आणला आहे तो कशासाठी आहे तो मोबाईल नंबर लिंकिंगच्या बाबतीत आहे बरेचसे लोक आहेत पोस्टात खातं उघडतात स्टेट बँकेत उघडतात एचडीएफसी मध्ये उघडतात वेगवेगळे खाते खाते भरपूर असतात तर बऱ्याच वेळा असं होतं की एक खातं असेल दोन खाते तर प्रत्येक खात्यासाठी ते एकच नंबर वापरतात हो एकच मोबाईल नंबर जॉईंट केलेला असतो आता जसं तुम्हाला माहिती आहे तुम्ही स्टेट बँकेत खातं उघडलं तुम्ही एक मोबाईल नंबर दिला नंतर दुसऱ्या बँकेत खातं उघडलं तो नंबर दिला तर मग अशा वेळेस काय होतं की तुमचा एकच मोबाईल नंबर जो आहे तो सर्व बँक खात्याला जॉईंट असतो आता असं तुम्ही केलं असेल तर कमेंट करा कारण की तुम्हाला एक काम कदाचित करावं हो लागू शकतं कारण काय झालं आहे की मोठे स्कॅम होत आहे मोठे प्रॉब्लेम आता होत आहे कदाचित तुम्हाला वेगळी केवाय सी देखील करावी लागू शकते कारण की काय होतं आहे की एकाच नंबरवरून एका भरपूर खाते जर तुम्ही चालवत असाल तर त्यामध्ये गैरव्यवहार करणं जे आहे ठागांना सोपं होतं गैरव्यवहार जे आहे त्याच्यामधनं होण्याची शक्यता वाढून जात असते मग त्यामुळे रिझर्व्ह बँक काय करणार आहे एक नवीन सी तुमच्यासाठी आणणार आहे नवीन के सी तुम्हाला करावी लागणार आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला जे आहे प्रत्येक बँकेसाठी वेगवेगळा नंबर देखील पुढे चालून भविष्यात मागवला जाऊ शकतो मग त्यामुळे नक्कीच जर तुम्ही एकाच दोन तीन खाते असतील चार खाते असतील आणि त्याला एकच मोबाईल नंबर जर तुम्ही जोडला असेल तर कदाचित तुमच्यावर मोठा धोका होऊ शकतो तुमच्यावर फसवणुकीचा मोठा त्रास होऊ शकतो कारण काय होतं एकाच मोबाईल नंबरहून सगळं ऍक्सेस करता येतं म्हणजे एक नंबर लीक झाला एक खातं लीक झालं तर तुमचा सगळाच्या सगळा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो त्यामुळे तुम्हीच एक सावधानगिरीची भूमिका म्हणून तुम्ही जेवढे खाते आहेत म्हणजे दोन खाते असतील तर शक्यतो दो, दोन मोबाईल नंबर वापरा तीन असतील तर तीनमध्ये दोन वापरा चार असतील तर चारमध्ये दोन वापरा म्हणजे विभागून करणं गरजेचं आहे कारण की आता या नियमामध्ये तुम्हाला जे आहे तर एक प्रॉब्लेम होऊ शकतं सरकारने आता काही म्हणजे तसा काही नियम लावलेला नाही पण तुम्ही तुमची खबरदारी म्हणून तुम्ही एका नंबरला जास्तीत जास्त खाते जे आहे ते लावू नका आता पुढचा जो नियम आहे तो खूप धक्कादायक आहे पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे आणि शेवटचा नियम जो आहे तो खूप दिलासा देणार आहे शेवटचा नियम ज्यांनी डी केली आहे ज्यांनी मुदत ठेव आहे किंवा ज्यांनी बँकमध्ये पैसे ठेवले आहेत काहीतरी डी केली आहे त्यांचा लाखोंचा फायदा करणारा तिसरा नियम आहे तर तिसरा नियम ऐकल्याशिवाय जो आहे शेवटचा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की तो तुमचे पैसे वाचवणार आहे आता पहा धक्कादायक तिसरा नियम आधी ऐकून घेऊयात की पहा आता काही लोकांचे पैसे जप्त करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत रिझर्व्ह बँकेने दिलेले आहेत आता पहा कोणाचे पैसे कोणाच्या खात्यावर कारवाई होणार तर पहा निष्क्रिय खाते आहेत इनॅक्टिव्ह खाते म्हणजे काय होतं की जर तुमचं खातं आहे एका वर्षापेक्षा जास्त काल आणि त्याच्यात कुठलाच व्यवहार झाला नाही पैसे आले नाही गेले नाही भले का मग तुम्ही ते कॉलरशिपसाठी उघडलेलं असो किंवा शाळेसाठी कॉलेजसाठी उघडलेलं असू द्या पण त्याच्यावर व्यवहारच होत नाही ते खातं पूर्णपणे शांत म्हणजे निष्क्रिय पडून आहे तर अशा खात्यांवर आरबीआयची नजर आहे त्यानंतर दुसरं प्रकारचं खातं एक ओळखपत्रामध्ये त्रुटी आहे जे आहे म्हणजे आधार कार्डवर वेगळं नाव आहे त्याचबरोबर तुमच्या बँक खात्यावर वेगळं नाव आहे तर अशा वेळेस ओळख जुळत नाही ओळखीमध्ये गोंधळ आहे तर अशा प्रकारची जरी चूक आढळली तरी ती खाती जप्त केली जाऊ शकतात पुढचं म्हणजे संशयास्पद व्यवहार आता काही खाते असे आहेत की जे नुसते पैसे येत आहेत पैसे येत आहेत पैसे येत आहेत पण पैसे कुणी काढत नाहीत कुणी अप्डी करत नाहीत तर अशा प्रकारच्या खात्यांमध्ये एक फसवणूक आहे किंवा गैरकायदेशीर पैसा असू शकतो असं सरकारचं मत त्यामध्ये तयार होऊ शकतं आणि मग फसवणूक करणारं तुमची खातं ख खातं वापरत आहे का तर अशी खाती फ्रीज केली जाऊ शकतात तर अशी कारवाई करण्याचे आदेश एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनच घेण्यात आले आहे त्यानंतर आता असे चौथं प्रकारचं खातं आहे की जे खाते, खाते फ्रीज केले आहेत म्हणजे मिनिमम बॅलन्समुळे किंवा इतर का कायदेशीर कारवाईमुळे किंवा इतर कुठल्याही कायदेशीर याच्यामुळे जर खाते जर फ्रीज केले असतील फ्रॉडमुळं तर ती खाते जर तुम्ही चालू करायला गेलेच नाही किंवा ती खाते जर पुणे चा तुम्ही चालू करायला गेलीच नाही तर अर्थात त्या खात्यामध्ये गडबड आहे तर असा त्यामध्ये संशय येऊन त्या खात्यामधली रक्कम देखील जप्त केली जाऊ शकते आता मग हे कोणत्या खात्यांसाठी नियम आहे तर सगळ्या खात्यांसाठी कुठल्याही असू द्या बँकेचा असू द्या पोस्टाचा असू द्या कुठल्याही असू द्या आता शेवटचा नियम जो आहे तो खूप आनंददायी नियम आहे तो नियम असा आहे की जो तुमचे लाखो रुपये वाचू शकतो तुमचा लाखोंचा फायदा करू शकतो आता पहा ज्यांनी अपडे केलेला आहे मग पुस्तकात करू द्या बँकांमध्ये केले करू द्या आता त्याच्यामधून टीडीएस कट होतो आता टी डी एस कसा कट होतो की जर माणसाचं वय साठ वर्षाच्या आत आहे तर एका वर्षात चाळीस हजाराच्या वर जर तुमचं व्याज जमा होत असेल तर तुमचा दहा टक्के टी डी एस त्याच्यामधनं कट होत असतो आणि जर वा माणसांचं वय जर साठ वर्षाचं वय वरती आहे तर त्यांचा पन्नास हजाराच्या वरती जर व्याजाची रक्कम गेली तर त्यांचा टीडीएस दहा टक्के कट होता असतो तर तुम्ही एक अर्ज भरून द्यायचा जर पन साठच्या खाली वय असेल तर पंधरा जी नावाचा एक फॉर्म आहे तर तो फॉर्म भरून दिला की तुमचा टी डी एस कट होणार नाही आणि साठ वर्षाचे वय असेल तर तुम्ही पंधरा एच नावाचा फॉर्म भरून द्यायचा जेणेकरून तुमचा कुठलाही टी डी एस कट होणार नाही तर हे फॉर्म जर तुम्ही भरून दिले तर तुमच्या ज्या य्द्या आहेत किंवा तुमच्या ज्या साधारणपणे बँकेमध्ये असणार गुंतवणूक आहेत तर त्याला कुठलाही धक्का पोहोचणार नाही आणि नक्कीच तुमचा फायदा त्यामध्ये होणार आहे